फक्त कॅमेरावाले उभे राहतील जे सर्वांनी समोर उभे आहेत ते सर्व बसा जे दर्शन घेत आहेत त्यांना दर्शन घेऊ द्या आमदार नमिता मुंदडा दर्शन नीता मुंदडा आणि आज आपल्या सर्वांचे लाडके लोक नेते तुमचा नेता आणि पिता मुंडे तुमचा नेता आणि माझा पिता गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या खरं तर मला हा शब्द बोलायला आवडत नाही पण त्यांची आज जय आणि मुंडे साहेबांनी आपल्याला दिलं जो सन्मान आपल्याला दिला जो स्वाभिमान आपल्याला दिला त्याचा वरसा आणि वारसा चालवण्याचे मी ते असताना सुचला होता पण त्यांच्या जाण्यानंतर या ठिकाणी जिथे त्यांची ते समाधी आहे त्या समाधीवर जेव्हा मी त्यांना अंतिम संस्कार करत होते अग्नि देत होते तेव्हा मी त्यांना शपथ घेतलेली आहे की गोपीनाथ मुंडे हे नाव मी जगाला कधीही विसरू देणार नाही मुंडे साहेबांचा वारसा हा संघर्षाचा वारसा आहे सोपा नाही त्यांना शोभेला असाच संघर्ष मलाही वाटायला आला आला का नाही जिजा एकतर आपल्या पित्याचं जान सहन करायचं त्याच नंतर या दोन त्यानंतर राजकारणासारख्या या क्षेत्रामध्ये त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे बीड जिल्ह्यासारख्या जिल्ह्यामध्ये राजकारण करायचंय हे काही एवढं सोपं काम नाही येरा गबाळ्याचं काम नाही मुंडे साहेबांनी जे विचार दिले जे संस्कार दिले त्या संस्काराचीच शिदोरी फक्त आपल्याजवळ होती बाकी काही मुंडे साहेबांनी असा काही वारसा होता बाबा दोन धान्य संपत्ती नाही मुंडे साहेबांनी जनसंपत्ती ही आपल्याला वारसामध्ये दिलेली आहे प्रीतमताई मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर अचानक राजकारणात त्यांना पाऊल ठेवावं लागलं आणि मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर खासदारकीची निवडणूक लढवली दहा वर्ष अत्यंत चांगलं काम होईल असं आपल्या बीड जिल्ह्याचं केलं आणि याचं मला मनापासून कौतुक आहे ती माझी बहीण आहे म्हणून राजकारणात जेव्हा मी आमदार होते तेव्हा मुंडेसाहेब खासदार होते नंतर मी आमदार झाले तेव्हा प्रीतमताई खासदार झाल्या तिसऱ्या वेळी प्रीतम ताई खासदार झाल्या पण मी काय आमदार झाले नाही या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष मी या जिल्ह्याची सेवा केलेली आहे तेव्हा जिजा तुम्ही आमदार होतात दोंडे साहेब तुम्ही आमदार होतात तेव्हा नमिता ताई ते तुम्ही नव्हता तुम्ही लहान होत तुम्ही नंतर आल्या आणि अनेक राज्यामधल्या सगळ्या आमदारांचं एकच मानणं असायचं की मुंडे साहेबांनी आम्हाला पहिल्यांदा राजकारणात आणलेला आहे आताच माझ्याबरोबर धनुभाऊ पण दर्शन घेऊन गेले त्यांना पुढे वैद्यनाथाचं दर्शन घ्यायला जायचं होतं आणि ते पुढे गेले खर तर माझी तब्येत तीन दिवस इतकी खराब होती मला प्रचंड ताप प्रचंड अशक्तपणा होता तब्येतीचा अंदाज घेऊन प्रीतम काही पुढे निघाल्या प्रवीणजींचा निरोप होता मला मी त्यांना व्हिडिओवर दाखवलं बघा माझी काय हालत आहे आमचा केचा संदीप पाटील फोन करत होता मी त्याला ओसली पाठवली अरे बाळा माझी तब्येत बरोबर नाही तर त्याच मला मेसेज आला काही आमच्या डोळ्यात तुमचा आवाज खूप खराब आहे आता सुद्धा या क्षणाला माझी तब्येत बरोबर नाही मला ते वेडा काय असते ते झाला या खांद्यापासून पाठीपासून पूर्ण आहे आता बाया गडकडून मिठी मारल्या पाठीवर थापा मारल्यात माझ्या अंगाची आग हो। पण मला बाबांचं दर्शन घेणं नाही असं कसं होईल माझ्या श्वासापर्यंत दसऱ्याला भगवान भक्तीगड आणि गोपीनाथ गडाच दर्शन बारा डिसेंबर तीन दिनला माझा तर चुकणार नाही का चुकणार नाही ह्याच सा गुड सांगते मी साहेबांच्या पोटी जन्म घेतलाय प्रीतम ताईनी साहेबांच्या पोटी जन्म घेतलाय पण तुम्ही काही साहेबांच्या पोटी जन्म नाही घेतला ना हजारो लोकांनी मुंडन केलं होतं साहेब गेल्यावर हजारो लोकांनी जणू स्वतःचा बाप केलाय तर त्यांनी जे रक्ताचं नातं निर्माण केलंय ते नातं रक्ताचं आहे आहे श्रमाचं आहे परिश्रमाचं आहे संघर्षाचं आहे एकमेकांना दिलेल्या ए, ए।, एक दिले ए बाबा मागचे का हो। शांत ले ले ते ते बसा ना आपण कुठल्या कार्यक्रमात आहोत शांत बसा बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले सगळे जण जिथे आहे तिथे बसा काही प्रॉब्लेम नाही हे नातं तुम्ही निर्माण केलंय आणि तुम्ही जर घरामध्ये कुठली तारीख जर काढायची असेल खाली बस म्हणूच नका बाकीचे नुसते खाली बस तोंडावर बोट ठेवा बस खाली आताची घडी बोलल त्याच दुखल पोट तुम्ही जर एखाद्या लग्नाची तारीख आली आणि बारा डिसेंबर आली एखाद्या कार्यक्रमाची तारीख आली तीन जून आली तर तुम्ही सुद्धा घेत नाहीत नाही आपल्याला साहेबांच्या गोपीनाथ गडावर जायचंय मग माझ्या एवढं काय माझ्यापेक्षा काकांवर जास्त प्रेम तुम्ही मुंडे साहेबांवर केले तर मी माझ्या कातर्याचे जोड जरी करून तुमच्या पायात घातले तरीही मी तुमचं ऋण कधीही फेडू शकणार ना साहेबांमुळे केव्हावर प्रेम करता आज मी इथे बोलायच्या आधीच मी एका गोष्टीचा उल्लेख करू शकते केस तालुक्यामध्ये झालेली घटना माझा भाऊ लहान आता या लोकसभेच्या नाही आधीच्या निवडणुकीत सरपंच होता माझ्याबरोबर काम केले मी कधी पक्ष पाहिला नाही माझं राजकारण पाच वर्ष मंत्री असताना मी विरोधी पक्ष आपला पक्ष आपला तुपला याचा त्याचा याचा पाहुणा त्याचा पाहुणा काही पाहिलं नाही मी पाहिलं ते फक्त माणूस नात माझ्या जिल्ह्यात जन्मलेल्या प्रत्येक माणसाचा विकासाचा अधिकार आहे अविश्वास ठेवून मी काम केलं आणि तो विश्वास कमवण्याचं काम तो माझा भाऊ कुणाच्या तरी आईच्या पोटचं लेकरू सकाळी घरी निघाले आणि परत घरी आलं नाही त्या आईच्या यातना एक स्त्री समजू शकते त्या आईच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे त्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या त्या घरात असणाऱ्या त्याच्या भावाच्या त्याच्या घरच्या आई वडिलांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे आज अशी परिस्थिती परत बीड जिल्ह्यामध्ये येऊ नये हीच मी ईश्वरचरणी वैद्यनाथाच्या प्रार्थना करते आणि मुंडे साहेबांच्या चरणी प्रार्थना करते अशा परिस्थितीशी लढण्याची सक्षमता आणि शक्ती माझ्या लोकांमध्ये आपण मोठी आहो आहे मी मोठी बहीण आहे मी बाबा जसे करायचे तसे करायचे बाबा असे मागे पाटील हात घेऊन चालायचे तशीला अर्धे लेकरं या बिळ परळीमध्ये आमच्या नात्र्यामध्ये हो रे राजे राहो तुझा मुलगा दाखवतो त्यांच्या दिवशी बाबा कसे तर साहेबांना पाहिलंच नाही आमचा सचिन आहे नात्र्याचा त्याची मुलगी साहेबांसारखं चालून दाखवायची आज या राज्यामध्ये मुंडे साहेबां जसा नेता आहे जसा कार्यकर्ता आहे तसाच खाली कार्यकर्ता तयार होत असतो आपल्या कार्यकर्त्यांवर आम्ही आयुष्यामध्ये चांगलेच संस्कार करायचा प्रयत्न केलेला आणि माझ्या कार्यकर्त्यांकडून माझ्या जवळच्या माणसाकडून कोणालाही नख सुद्धा लागलं नाही पाहिजे ही माझी अपेक्षा माझ्या लोकसभेनंतर सुद्धा मी आव्हान केलं मन मोठ ठेवा निवडणुका येतात आणि जातात निवडणुकीमध्ये एखादा माणूस आपल्या विरोधात काम केलं म्हणून त्याच्या जीवावर उठायचं काही कारण नाही पुढच्या निवडणुकीमध्ये बदल होत असतात लोक भ्रमात जातात लोक गंभीर विचार करत असतात प्रत्येक गोष्टीचा आणि एखाद्या दिवशी एखादा चकवा येत असतो राजकारणामध्ये त्या चकव्याला मागे टाकायचंय आणि पुढे जायचंय मोठ मन राजा सारखं मन ठेवलं पाहिजे आणि मनासारखा राजा लाभला पाहिजे हे प्रत्येकाचं सोनं करायचंय जीवनामध्ये हेच आमचं कर्तव्य आहे त्या लेकराचा जीव गेला त्याच्याबद्दल त्याची जी त्याचा हत्या झाली त्याच्याबद्दल मी त्याच्याबद्दल मनापासून दुःख व्यक्त करते ते जे ठिकाण आहे ते दुःखाचं ठिकाण आहे ते कुठल्याही राजकारणाचं ठिकाण नाही पोटातून मनापासून मी त्या लेकराचा जीव गेला याच्याबद्दल दुःख व्यक्त करते मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलले मी स्वतः सेसपींना बोले आणि मी सांगितलं की याच्यामध्ये जोही कोणी दोषी असेल जो खरा दोषी असेल खरंच त्याच्यामध्ये काम ह्या लेकराचा जीव घेतलाय ले त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे हा माझा आद्रह आज मी त्या लेकराला श्रद्धांजली वाहते त्याने किती स्वप्न पाहिले असतील सरपंच उद्या निवडणूक लढायची जिल्हा परिषद लढायची काय काय स्वप्न असतील ती स्वप्न अशी काढून घ्यायचा अधिकार कोणालाही तुम्हाला राग आलाय ना एखादी तुमचं कॉलर धरली ना तुम्ही पण त्याचा धरा जास्तीत जास्त एखादी एक, एक थोबडीत मारली तुम्ही दोन मारा एखाद्याचा जीव घ्यायला तुम्ही काय ईश्वर आहेत का असूर आहेत राक्षस आहेत हे चालणार नाही हे आपल्या जिल्ह्यात चालणार नाही ह्याचं राजकारण सुद्धा चालणार नाही आणि अशा प्रकारचं वर्तन सुद्धा हे चालणार नाही त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते त्याच्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा दुःख व्यक्त केलंय मी अक्षय मुंदडा फोन केला होता कुठे गेला अक्षय हा मी त्यांना फोन केला मला मला ता म्हणते ताई नंतर तुम्हीच माझ्या आईच्या जागी आहेत मी म्हणलं आता माझं लेकरू म्हणून तूच जागवेड्याचं दुखणं वाईट असतंय ताप नुसता नुसता अशा ठणका अशा परिस्थितीत डॉक्टर म्हणजे कुठे अशा ठिकाणी जाऊ नका गर्दीत जाऊ नका तरी पण मी आज आले मी अक्षरला म्हणलं बाबा तू त्यांच्या घरी जाऊन भेटून ये त्यांच्या आई वडिलांच्या सांत्वन खंबीरपणे उभा आणि म्हणून आज मी हे वाक्य उच्चारले हे शब्द बोलले हे माझ्या बाबांचे संस्कार ते गृहमंत्री होते या राज्याचे आणि ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी असंख्य गुन्हेगारांना यम सदनाला पाठवलं ते, ते राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनी मुंबईला पूर्णपणे अंडरवर्ल्ड मुक्त करण्याचं काम केलं त्यांच्यामुळे अंडरवर्ल्डचे मोठे मोठे गुन्हेगार देश सोडून पळून गेले ते अजून परत आले नाही ते मुंडे साहेबांनी मोठे मोठे रिटायर अधिकारी आज इंटरव्ह्यू मध्ये मुंडे साहेबांचा उल्लेख करतात की मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने ग्रह खातं सांभाळलं देवेंद्रजींनाही सांगितलं अशा घटना सगळ्या राज्यभर जरी घडल्या तरी तेवढ्याच संवेदनशील आहे बीड जिल्ह्याच्या बद्दल कुठलाही बदनामीचा प्रयत्न याच्यामध्ये होण्याचं काही कारण नाही पण मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना एकच बघितलं गुन्हा म्हणजे गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार गुन्ह्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि निर्भयपणे आणि कुठल्याही पक्षपातींनापणा न करता हे जीवनामध्ये राजकारणामध्ये आपलं पद भूषवलं ज्याला शत्रूला सुद्धा ज्यांच्यावर प्रेम येत शत्रूला सुद्धा ज्यांच्या जाण्यामध्ये आजही मन भरून येतो देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणूस म्हणत नाही की या माणसाने मला काही वाटलेलं त्याची लेख म्हणून म्हणून मी तुम्हाला करते आज मी आमदार आहे जिल्ह्यामध्ये काम करते आणि तुमच्या आशीर्वादाने करणारच आहे पुढे तुमचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुढचं काम करत असताना या जिल्ह्यातील कारण आता मी आमदार काही परळीची नाही फक्त परईला डबल आमदार झाले पण मी जिल्ह्याचे आमदार आहे कारण मला आमदारांनी निवडून दिले आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याच्या प्रत्येक प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी या जिल्ह्याच्या प्रत्येक दुःखी माणसाच्या पाठीवर हात फिरवण्यासाठी या जिल्ह्याच्या प्रत्येक उत्साही माणसाच्या पाठीमागे शक्ती उभी करण्यासाठी ज्याच्या ज्याच्या डोळ्यात स्वप्न आहेत त्याच्या स्वप्नाला ताकद देण्यासाठी मी माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण खर्ची घालणार आहे हे वचन माझ्या बापाच्या समाधीच्या साक्षीने तुम्हाला हा माझा मी मध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली चर्चा केली मी सांगितलं की हा माझा मराठवाडा हा मागास मागासलेला हा मागासलेला ह्याचं कारण महत्वाचं म्हणजे भौगोलिक आहे पाणी नाही माझ्या मराठवाड्याला सिंचनाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तर त्यांच्यावर आपण तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे त्याचबरोबर या भागामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणून इथल्या लोकांना लोका रोजगार देण्याची गरज आहे या भागातल्या स्त्रियांच्या सुद्धा हाताला बळा आता लाडकी बहीण तर झालीच आहे पण स्त्रियांना अजून स्वाभिमानाने जगण्याची संधी देण्याची गरज आहे आणि या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली मला पूर्ण विश्वास आहे की ही सगळी स्वप्न मराठवाड्यासाठी महाराष्ट्रासाठी आणि माझ्या या माय माऊली बीड जिल्ह्याचे पाहिजे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला नक्कीच योगदान देता यावं आज बारा डिसेंबर आहे जंगी कार्यक्रम दरवर्षी असतो सगळ्या राज्यभरातून लोक येतात मोठे नेते येतात मोठे वक्ते येतात पण मी यावेळी विनंती केली की अत्यंत साध्या पद्धतीने कार्यक्रम करावा माझी खूप इच्छा होती या की या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शून्य यश मिळालं होतं आणि यावेळी प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे म्हणून सर्व लोकप्रतिनिधी जे निवडून आले त्या सगळ्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार इथे मुंडे साहेबांच्या या गडावर करावा अशी माझी इच्छा होती पण ते काय कळत नव्हतं की शपथविधीची तारीख बारा आहे का तेरा आहे मग म्हटलं आपण सगळ्यांना उगीच इकडे अडचणीत बोलवावं परत काही बैठक लागली दिल्लीमध्ये हा कार्यक्रम मी राखीव ठेवलेला आहे मी भविष्यामध्ये करणार आहे मी राज्यभर प्रचार केला आणि राज्यभर प्रचार करताना मला जे जे तरुण तरुण चेहरे आढळले जे निवडून आले त्यांना ईश्वर यश दिलंय त्यांना संधी मिळावी आणि चांगले चांगले राजकारणी घडावे गुणी राजकारणी घडावे संस्कारी चांगले राजकारणी घडावे त्यासाठी सुद्धा मला योगदान देणं हे माझं मुंडे साहेबांची कन्या म्हणून कर्तव्य दुसरं कारण हा कार्यक्रम साध्या पद्धतीने घ्यायचा या जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटना आहेत आता काही अपहरणाची घटना झाली किंवा ही मृत्यू झाला या तरुण पोराचा त्याच्यामुळे आम्ही ठरवलं अत्यंत साध्या पद्धतीने हा कार्यक्रम घ्यायचा मी धनुभाऊला म्हटलं हे कारण आहे ते मला योग्य केलं की अशा परिस्थितीमध्ये आपण काही जंगी कार्यक्रम नाही आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं दुःख झालं असताना आणि म्हणून अत्यंत साध्या पद्धतीने केलो तरीही एवढ्या संख्येने तुम्ही आलात बघा ते गेवराई लोक आलेत बोरकर दिसायलेत मला त्याचे पण राहतात मुंबईला नवी मुंबईला आमचे डॉक्टर आलेले आहेत आणि ती जी मशाल आहे ती मशाल डॉक्टर खाडे किती वर्ष झाले घेऊन यायले अकरा वर्ष झाले लोक चालत येतात टाळ्या बाजूला यांच्यासाठी सिंदखेड राजा होऊन डॉक्टर कायंदे पण आलेत आणि आमचे आमदार पण कायंदेच आहेत दोघही कायंदेत मी त्यांच्या विरोधात जरी प्रचार गेलं तरी आशीर्वाद दिले असं नाही की नाही आणि आमचे केडेकर पण आले जे त्यांच्या विरोधात उभे होत थोडे दोन तीन मतदारसंघात थोडं गडबड होती तिन्ही लोक उभे होते तिघांना तीन लोकांनी प्रचाराला पण हे आलेले आहेत हे लोक वर्षानुवर्ष येतात इथे वर्षानुवर्ष मुंडे साहेबांच्या दर्शनाला येतात ही पुण्याई फार थोर आहे ते पुण्याई फार मोठी आहे हे फार मोठे आशीर्वाद आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणं हाही तेवढाच मोठा आशीर्वाद आहे नरेंद्र मोदींनी जेव्हा एखादी जबाबदारी दिली तर ती पार करणं सुद्धा भाग्य आहे त्यांनी मला स्टार प्रचारक केलं होतं चौदाला त्याच्यानंतर एको एकोणीसला आणि चोवीसला चौदाला माझा माझा सर्व समाजचे पाप गेला तरी मी संघर्ष यात्रा काढली आणि महाराष्ट्रात पक्षाला बळ स्वतः लढत होते माझी होती अत्यंत कठीण लढाई होती असं समोरासमोर आम्ही लढू शकतो दुसरा माणूस असल तर मग काही प्रॉब्लेम नाही पण एवढी लढाई कठीण होती तरी मी रात्र साठ सत्तर सभा तेव्हाही दिल्या राज्यभरामध्ये काम केलं कारण मोदीजींनी सार केलं होतं आणि आता सुद्धा माझा स्वतःचा मतदारसंघ जो गोपीनाथ मुंडेनी जे ला कमळ लावलं तिथे कमळ नाही ही भावना लोकांची असली तरी मी म्हणलं आपलंच आहे घड्याळ सुद्धा लावा आणि मग राज्यभर मी फिरले आपला पक्ष मोठा करा हे मुंडे साहेबांची जी समाधी आहे ती कमळात आहे दरवेळी मी सांगते कमळातच कमळातच कमळा कमळातच कमळातच ही कमाली मी कमळातच का बांधली असेल का मला दुसरं काही नाही सुचलं पण ती बुद्धी मला कशामुळे दिली देवानी मला माहित नाही पण ज्या कमळासाठी मुंडे साहेबांनी प्रत्येक श्वास खर्च घातला आपल्या जीवनातले सुवर्ण क्षण सुद्धा कमळाला दिले ना कधी घरात लेखी ना वाढदिवस पाहिला ना आजारपण पाहिलं ना दुःख पाहिलं ना सुख पाहिलं तिन्ही लेखी आमच्या चा। आईच्या गळ्यात बांधून की तू यांना संस्कार दे तू यांना उभी कर काम करणार आहे कारण मी त्या मुशीतून आले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्या संस्कारातून आले राष्ट्र प्रथम आणि संघटन आपलं सर्वश्रेष्ठ आहे अनेक गोष्टी सहन करत करत अनेक संध्या घेत घेत त्या संधीचं सोनं करत साहेबांचं आयुष्य गेलं आणि आता साहेबांनी या कमळामध्ये विश्रांती घेतलेली आहे आणि मला माहीत नाही मी हे किती दिवस चालवू शकेन माझी लायकी पण नाही याला पेंट करायची पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होत असतं ईश्वराने बाबांनी भगवान बाबांनी मला आशीर्वाद द्यावे की ज्या कुळात जन्मले त्या कुळाचा ज्या वंचित समाजात जन्मले म्हणजे जात नाही म्हणत बरं का मी या मराठवाड्यातला मी सगळ्यात वंचित आहे ना काहीतल्या पाणी काही जात बघून येत का की बाबा येत त्याच्या येत नाही त्याच्या येत नाही असं नाही ना सगळेच वंचितच नाही विकासापासून त्या वंचितात जन्माला आले ज्या भागात जन्माला आले आणि ज्यांना मी जन्म दिला त्यांचं उत्थान आणि त्यांचा उद्धार करण्याची क्षमता ही माझ्यामध्ये यावी न्याय देवतेचा तराजू जसा हातामध्ये असतो आणि त्या तराजू मध्ये खरं खरं आणि खोट्याला खोट असत खरं आणि खरं खोट करण्याची शक्ती माझ्यामध्ये यावी आणि आपल्या जीवनामध्ये कधीही उपमाती देऊ नये एवढी माझ्यामध्ये नेहमी शक्ती असावी काय मंत्र येतो मी मी उतनार नाही मी मातणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही तुमच्यापैकी काही लोकांना हक्कानी पाठीत धपाटा मारू शकते काही लोकांना तुझ तू तु गे तू गपास म्हणू शकते हे बघा हसायला मी कधी पाठीत खंजीस कोपरणाऱ्याची औलाद नाही जे आहे ते समोर आहे जे आहे ते स्पष्ट आहे खोटेपणा हे खोटे माझ्या रक्तात नाही आणि म्हणून याच्या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे उद्या आली तर इथेच माझी विश्रांती होईल हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना एवढीची पंकुताई म्हणायचे लोक मला पंकुताई साहेब म्हणायचे पंकुताई तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे बारा तेरा वर्षाचे असताना इथं नाही भेटायचे तुम्हाला कोणाला प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटवा आले मी मध्य प्रदेशात प्रभारी आहे अर्धा तास गप्पा मार बाबा म्हणायचे विजयाराजे सिंधे आले आहेत त्यांच्याशी चहा चा बस चहापाणी कर या राज्यामध्ये या देशामधले मोठे मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहुणचार केलाय एक संस्कार आहे एक सज्जनता आहे हे घरंदाजपणा खानदानी पणा वागण्यामध्ये आपल्या असताना जीवनामध्ये आपण कधीही कुणाचं वाकड करण्याची गरजच काय लोक आपल्या पाठीशी मिळालं तर लोक जीव देतात ह्याच्यापेक्षा लोकांचे काय आपल्यावर प्रेम असू शकत हे का ज्यांना पद पाहिजे ज्यांना काहीतरी मिळवायचंय ते मुठभर लोक ते इकडे तिकडे करत असतील पण असंख्य जनता प्रेम करणारी लोक कुठेही जाणार नाही कुठेही जाणार नाही आणि तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत मी आहे जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमची एवढी मोठी डोके आहेत तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी येणार जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी असणार ज्या दिवशी तुम्ही म्हणणार ताई नको मी मला तुम्हाला लादणारच नाही तुम्ही माझ्यावर जे प्रेम केले माझ्यावर जो जीव दिलाय त्याच्यामुळे आज मी इथे आहे सर्वांचे हात जोडून मनापासून आभार मानते आणि जे इथे आलेत सगळे आता सगळ्या इथे खिचडी झाली सगळ्यांचे मी स्वागत करते नमिता ताई अक्षय मुंदळांचे स्वागत करते धोंडे साहेबांचे स्वागत करते जिजांचे स्वागत करते प्रवीणजी तुमचे स्वागत करते आमच्या डॉक्टर कायंदे आणि आमचे आमदार कायंदे सतीश नागरे यांचे स्वागत करते आमचे इथे सगळे हा तुमचा हात वरच आहे का तात्या आलेले आहेत त्यांचं स्वागत करते सगळे सगळे इथे आलेले आहेत सगळे मागे आष्टीचे लोक आलेले आहेत केसचे लोक आलेले आहेत आमचे मागे आहेत संतोष भाऊ दिसायलेत नेरकर आहेत दिसा भगवान आहे विजयकांत मुंडे आहेत रामदास बडे दिसायलेत दिसा नेताजी मालक दिसायलेत दत्ता काका देशमुख दिसायलेत सुषा काकू आहेत रमाकांत बापू अनुरोध सानप सगळे दिसायलेत सगळ्यांचे नाव घेतले तर कसं होईल आणि यावेळी मी आमदारांचा कार्यक्रम रद्द केल्यामुळे जे दरवर्षी येणाऱ्या माझ्या आमदार आल्याच आहेत पण मला वाटलं मोनिका ताई राजळे आल्या आहेत टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत करावं अत्यंत झुंज व अत्यंत झुंज देऊन त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे त्यांचंही मनापासून मी स्वागत करते आणि आज कुठला या का इकडे या आज कुठलाही कार्यक्रम जाहीर नसताना देखील एवढे सर्व नेते कार्यकर्ते आले त्यांचे मी हात जोडून आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय जय हिंद महाराष्ट्र देऊळगाव राजाला एक स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण आता इथे होईल आणि आमच्या दादा इदा त्यांनी एक पुस्तक लिहिलंय तर त्यांची